नमस्कार, सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमधील हा पुढचा व्हिडिओ आहे. बघा, टॉपिक काय चालू आहे तर ग्रामप्रशासन आणि राज्यव्यवस्था, शालेय आठवी ते बारावी याच्यातले आपला म्हणजे टॉपिक चालू आहे. राज्यघटना आपली ऑलरेडी झालेली आहे, चार लेक्चर्समध्ये कंप्लीट आहे आणि ग्रामप्रशासन आपलं चालू आहे. तर <coughs> सॉरी, तर आजचं आपला पाचवं लेक्चर आहे. बघा, पहिला प्रश्न, भारताने पंचायत राज व्यवस्थेचा स्वीकार या समितीच्या शिफारसीनुसार केला तर बलवंतराय मेहता समिती. व्ही टी कृष्णम्माचारी समितीची स्थापना या वर्षी करण्यात आली तर एकोणावीसशे सत्तावन्न. व्ही टी कृष्णम्माचारी समिती स्थापण्याचा उद्देश हा होता तर समुदाय विकास प्रकल्प मूल्यमापन. नंतर व्ही टी कृष्णम्माचारी समितीने आपला अहवाल सरकारला सादर केला सतरा ऑगस्ट एकोणावीसशे बासष्ट. बघा, व्ही टी कृष्णम्माचारी समितीविषयी बरेच तीन स्टेटमेंट आलेले आहे. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये तख्तमल जैन समिती बघून घेतली होती, तर तसंच आपण आता काय बघणार आहोत तर व्ही टी कृष्णम्माचारी समिती एक थोडक्यात बघून घेऊ, म्हणजे आपल्याला सगळ्या फॅक्ट्स क्लिअर होऊन जातील. एक दोन मिनिट फक्त. बघा, आपण ते तीन स्टेटमेंट पुन्हा वाचून घेऊ. आणि आदरणीय किशोर लवाटे सरांचं जे पुस्तक आहे, एक मिनिट हां, किशोर लवटे सॉरी किशोर लवटे सरांचं जे पुस्तक आहे तर त्याच्यात तर त्याच्यात स्थापना जी दिलेली आहे ती एकोणीसशे साठची आहे, पुस्तकात इथे एकोणीसशे सत्तावन्नची आहे. ठीक आहे, अजून कुठे काही संदर्भ भेटला तर तसं मी सांगेल, पण तुम्ही सध्या हे लक्षात ठेवा. बघा, व्ही टी कृष्णम्माचारी समितीची स्थापना इथे सांगितलं आहे एकोणावीसशे सत्तावन्न. नंतर उद्देश काय होता, समुदाय विकास प्रकल्प मूल्यमापन. आणि अहवाल कधी सादर केला, सतरा ऑगस्ट एकोणावीसशे बासष्टला. हां, तर आपण थोडक्यात व्ही टी कृष्णम्माचारी समिती बघूया. बघा, समितीची स्थापना एकोणावीसशे साठ, अध्यक्ष व्ही टी कृष्णम्माचारी, अहवाल सादर एकोणावीसशे बासष्ट. समितीच्या महत्त्वाच्या शिफारसी, त्रिस्तरीय पंचायत राज तीव्र गतीने स्थापन करावे, त्रिस्तरीय पंचायत राज तीव्र गतीने स्थापन करावे, प्रत्येक गावाचा विकास आराखडा असावा, गावातील जनतेच्या गरजांना प्राधान्य द्यावे, विकास गट हा नियोज नियोजनाचा घटक असावा. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही समिती थोडक्यात बघितलेली आहे. आता आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, तख्तमल जैन समितीची स्थापना डॅश डॅश रोजी झाली तर मागच्याच याच्यात आपण बघितलं सतरा जुलै एकोणावीसशे सहासष्ट. वाटल्यास एकदा पुन्हा दाखवते तुम्हाला तख्तमल जैन समिती. आणि तर समितीने अहवाल सादर केला अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसशे सदुसष्ट.
बघा, ही समिती आपण मागच्याच व्हिडिओमध्ये इन डिटेल सगळी बघितली होती, जस्ट मी तुम्हाला इथे फक्त दाखवली आहे. एक लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न होता, सर्व राज्यांनी राज्यांनी कायद्याने ग्रामसभा स्थापन कराव्यात ही शिफारस होती. हां, नंतर स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वित्त आयोग स्थापन करण्यात यावा. या सगळ्या गोष्टी थोड्याफार लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने आपण तख्तमल जैन समिती मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. पुढे बघा, अशोक समितीचे सदस्य नव्हते कोण? बी जी राव. ठीक आहे, अशोक समितीचे सदस्य नव्हते बी जी राव. नंतर जी व्ही के राव समितीची स्थापना डॅश डॅश रोजी झाली तर पंचवीस मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी. तर समितीने प्रमुख एकूण शिफारसी केल्या होत्या चाळीस, नीट लक्षात ठेवा. जी व्ही के राव समितीने एकूण शिफारसी केल्या होत्या चाळीस. चार स्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस या समितीने केली. आणि ठीक आहे, इथपर्यंत बघा जी व्ही के राव समिती पण आपण बघून घेऊ. जी व्ही के राव समितीची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी, एकूण शिफारसी चाळीस केल्या आणि चार स्तरीय पंचायत राज व्यवस्थेची समितीने शिफारस केली. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मागच्या वेळेस मी द्विस्तरीय त्रिस्तरीय कशा लक्षात ठेवायच्या ते सांगितलं होतं, बरोबर? त्याच पद्धतीने काय लक्षात ठेवणार, ही चार स्तरीय कशी बघा, जी व्ही के राव, चार गोष्टी आल्या ना याच्यात, चार शब्द आले ना, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा चार स्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस या समितीने केली होती. अशा पद्धतीने गोष्टी लक्षात ठेवत चला आपण बघून घेऊया एक थोडक्यात जी व्ही के राव समितीने कोणत्या कोणत्या शिफारसी केल्या होत्या. ठीक आहे, बघा आता इथे पहिला प्रश्न काय होता, अशोक समितीचे सदस्य नव्हते कोणते? बी जी राव. मग हे कशाचे सदस्य होते, कोणत्या समितीचे? तर बलवंतराय मेहता समितीचे सदस्य होते. आणि ह्या समित्या कोणत्या आहे? केंद्र स्तरावरील समिती आहे. बघा, बलवंतराय मेहता समिती केंद्रीय स्तरावरील समिती, हां, सत्तावन्नला स्थापना आणि सत्तावन्नलाच अहवाल, नो जानेवारी आणि नोव्हेंबर असं लक्षात ठेवा. सदस्यांवर एकदा प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवा. B G Rao, D P Singh आणि ठाकूर फुलसिंग, राव सिंग आणि फुलसिंग लक्षात ठेवा. आणि शिफारसी लागू एकोणावीसशे अठ्ठावन्न. ठीक आहे, आपण जी व्ही के राव समिती बघणार होतो, ती बघून घेऊया. ठीक आहे, बघा हे आहे जी व्ही के राव, स्थापना पंचवीस मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी, अहवाल सादर चोवीस डिसेंबर एकोणावीसशे पंच्याऐंशी, एकूण शिफारसी चाळीस. ठीक आहे, महत्त्वाच्या शिफारसी वाचून घेऊया आपण. लोकप्रतिनिधींच्या सहभागातून लोकप्रतिनिधींच्या सहभागातून आर्थिक व सामाजिक विकास साधला जावा. पंचायत राज संस्थेच्या निवडणुका वेळेवर घेण्यात याव्या. जिल्हाधिकाऱ्यापेक्षा वरिष्ठ असलेल्या I A S अधिकाऱ्याची जिल्हा विकास आयुक्त म्हणून नेमणूक करण्यात यावी. गटविकास अधिकाऱ्यास सहाय्यक आयुक्ताचा दर्जा द्या देण्यात यावा. राज्य संस्थांचे कामे पंचायत राज संस्थांकडे हस्तांतरित केली जावी. जिल्हा परिषदेचा एक सदस्य तीस हजार ते चाळीस हजार लोकसंख्येमागे एक निवडला जावा. जिल्हा परिषदेमध्ये अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व इतर मागासवर्गीय यांना राखीव जागा देण्यात यावा, तसेच महिलांना योग्य प्रतिनिधित्व देण्यात यावे. जिल्हा परिषद अध्यक्ष व उपाध्यक्ष यांची निवड प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पद्धतीद्वारे केली जावी व त्यांना राष्ट्रीय ग्रामीण संस्था हैदराबाद येथे प्रशिक्षण देण्यात यावे. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ तीन ते पाच वर्षाचा करण्यात यावा. राज्य बघा, ही शिफारस नीट लक्षात ठेवा, जिल्हा परिषदेचा कार्यकाळ तीन ते पाच वर्षांचा करण्यात यावा. राज्य शासनाची कामे पंचायत राज संस्थांकडे हस्तांतरित करण्यात यावी. पंचायत राज संस्था बघा आलं चतुस्तरीय स्थापन करून राज्यस्तरावर राज्य विकास परिषदेची स्थापना करून त्या परिषदेचे अध्यक्षपद मुख्यमंत्री यांच्याकडे देण्यात यावे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राज्य विकास परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतील. अशा त्यांच्या त्या शिफारसी होत्या. ठीक आहे, या गोष्टी सगळ्या नीट लक्षात ठेवत चला. आता आहे माझ्याकडे पुस्तकं आणि आपल्याला माहिती पाहिजे म्हणून मी सगळ्या समित्या तुम्हाला दाखवणारच आहे. ठीक आहे, जर एक्स्ट्रा माहिती मिळते आहे हे तर मग आपण पाठ करून सोडून देऊ शकतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्या प्लेलिस्टमध्ये जा, पॉलिटीमध्ये जायचं, प्लेलिस्टमध्ये जायचं, त्याच्यानंतर पॉलिटी या सेक्शनमध्ये जायचं, त्याच्यात केंद्र शासनाच्या ज्या काही समित्या आहेत आणि राज्य शासनाच्या, हां महाराष्ट्र शासनाच्या यांच्या जेवढ्या काही समित्या आहेत ना त्या मी क्रोनॉलॉजिकली ऑर्डरने पाठ करून घेतल्या आहेत तुमच्याकडून. त्यांचा अहवाल सादर, स्थापना वर्ष आणि बरोबर त्या सिक्वेन्सने, कारण सिक्वेन्स कधी विचारला तर तुम्हाला आला पाहिजे. तर मग तुम्ही माझ्या यूट्यूबच्या सेक्शन यूट्यूबमध्ये गेलात एकाक्षीमध्ये, त्याच्यानंतर जाल प्लेलिस्टमध्ये, त्याच्यानंतर जाल पॉलिटीमध्ये आणि पॉलिटीमध्ये तुम्हाला ते दोन व्हिडिओ भेटून जातील. बघा आता चाळीस शिफारसी केल्या होत्या बघा, ते पण कसं लक्षात ठेवायचं, जी व्ही के राव, चार आहेत ना, चार चार लिहायचं आणि त्याच्या पुढे एक शून्य द्यायचं, चाळीस, अशा पद्धतीने काहीतरी, म्हणजे काहीतरी नाही, हे व्यवस्थित लक्षात राहतं, पण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा, नुसतं वाचून सोडून देत जाऊ नका. ग्रामसभेचे महत्त्व पटवून देण्यासाठी ग्रामसभेचा उल्लेख प्रत्यक्ष लोकशाहीचे मूर्त स्वरूप असे या समितीने केले. तर कोणी? एल एम सिंघवी समितीने. ग्रामसभेचे महत्त्व पटवून देण्यासाठी ग्रामसभेचा उल्लेख प्रत्यक्ष लोकशाहीचे मूर्त स्वरूप असे या समितीने केला. तर काय? एल एम सिंघवी समिती. एल एम सिंघवी समितीची स्थापना डॅश डॅश रोजी झाली, तर अहवाल डॅश डॅश रोजी सादर झाला. तर बघा आता यांनी पुन्हा वाचते, एल एम सिंघवी समितीची स्थापना रोजी झाली तर अहवाल रोजी सादर केला आणि जून एकोणावीसशे शहाऐंशी लिहिलेला आहे. आपण बघून घेऊया एल एम सिंघवी समिती. हं बघा, डॉक्टर एल एम सिंघवी समिती हे आहे डॉक्टर एल एम सिंघवी. स्थापना नाईन्टीन एटी सिक्स, अहवाल सादर पण नाईन्टीन एटी सिक्समध्ये. महत्त्वाच्या शिफारसी: पंचायत राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात यावा, पंचायत राज संस्थांना जास्त वित्तीय साधने प्राप्त करून द्यावीत, ग्रामपंचायती व्यवहार्य होण्यासाठी खेड्यांची पुनर्रचना करण्यात यावी, खेड्यांसाठी नवीन पंचायतीची स्थापना केली जावी, गाव स्तरावरील ग्रामसभेचे गठन करून त्यांना जास्तीचे अधिकार द्यावेत. त्यानंतर ग्रामपंचायती स्वयंपूर्ण व्हाव्यात यासाठी वित्तीय साधनांची तरतूद करण्यात यावी, पंचायत राज संस्थांच्या निवडणुका नियमितपणे घेतल्या जाव्यात व ह्या निवडणुका घेण्यासाठी स्वतंत्र घटनात्मक यंत्रणा स्थापन करण्यात यावी. प्रत्येक राज्यामध्ये पंचायत राज संबंधी वाद इन ब्रॅकेट खटले सोडविण्यासाठी पंचायत राज न्यायाधिकरणाची स्थापना केली जावी. केंद्र स्तरावर, आता हे हा पॉईंट लक्षात ठेवा, प्रत्येक राज्यामध्ये पंचायत राज संबंधी वाद इन ब्रॅकेट खटले सोडवण्यासाठी पंचायत राज न्यायाधिकरण याची शिफारस कोणी केली होती? एल एम सिंघवी समितीने. हां, स्थापना केली जावी. केंद्र स्तरावरील राष्ट्रीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि प्रत्येक राज्य स्तरावर राज्य स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना करून या संस्थेद्वारे पंचायत राजमधील पदाधिकाऱ्याला प्रशिक्षण दिले जावे. राजीव गांधी यांनी सिंघवी समितीच्या शिफारशींच्या आधारावरच नया पंचायत राज नावाचे चौसष्टावे घटनादुरुस्ती विधेयक तयार केले, परंतु हे विधेयक राज्यसभेत मंजूर होऊ शकले नाही. महत्त्वाचं आहे हा पॉईंट. हां, राजीव गांधी यांनी सिंघवी समितीच्या शिफारसी शिफारसींच्या आधारावरच नया पंचायत राज नावाचे चौसष्टावे घटना दुरुस्ती विधेयक तयार केले, परंतु हे विधेयक विधानसभेत विधेयक राज्यसभेत मंजूर होऊ शकले नाही. ठीक आहे, पुढे बघा, पंचायत राज संस्था सर्वाधिक प्रभावशाली होण्याचा विचार करण्यासाठी या समितीची स्थापना करण्यात आली. तर कोणती? व्ही एन गाडगीळ समिती. पहिला प्रशासकीय सुधार आयोग डॅश डॅश साली स्थापन झाला, पाच जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट. हां, नीट लक्षात ठेवा, पाच जानेवारी एकोणावीसशे सहासष्ट रोजी पहिला प्रशासकीय सुधार आयोग स्थापन झाला. पहिल्या प्रशासकीय सुधार आयोगाचे अध्यक्ष कोण होते? मोरारजी देसाई. या आयोगाचे सचिव बघा, अध्यक्ष मोरारजी देसाई, सचिव व्ही शंकर. हां, या तीन गोष्टी कशाशी संदर्भित संदर्भात आहे? प्रशासकीय सुधार आयोग. नंतर स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय भारतीय संविधानाच्या सूचीमध्ये समाविष्ट आहे, तर कोणत्या राज्य सूचीमध्ये? भारतातील सध्याची प्रचलित पंचायत राज व्यवस्था कोणत्या समितीच्या शिफारसींवर आधारित आहे? तर बलवंतराय मेहता. पुढे बघा, पंचायत राजचा स्वीकार करणाऱ्या पहिल्या राजस्थानने पंचायत राजचा स्वीकार केला कधी? तर दोन ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ. पंचायत राजचा स्वीकार करणाऱ्या दुसऱ्या आंध्र प्रदेशने पंचायत राजचा स्वीकार केला कधी? एक ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ. बघा, हे लक्षात ठेवा. पहिलं राज्य राजस्थान, दुसरं राज्य आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्र आहे नववं राज्य. ठीक आहे. महाराष्ट्रात पंचायत राजचा स्वीकार करण्यासाठी सर्वप्रथम कोणती समिती स्थापन करण्यात आली? तर वसंतराव नाईक समिती. ठीक आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. ठीक आहे, कारण आहे ना ऑलरेडी आपण काही गोष्टी इन डिटेल बघितलेल्या आहेत. धन्यवाद.